मुरबे गाव पेटले, Jsw बंदराविरोधात ग्रामस्थांचा संताप अनावर, जलसमाधीच्या इशाऱ्याने प्रशासन हादरले, उद्या होणार निर्णायक आंदोलन. मुरबे जेएसडब्ल्यूच्या बंदराविरोधात मुरबे ग्रामस्थांचा रोष अनावर झाला असून उद्या होणाऱ्या आंदोलनाची गावकऱ्यांनी निर्णायक हाक दिली आहे. जीव गेला तरी चालेल, पण गावाचा विनाश सहन करणार नाही, अशा आक्रोशात ग्रामस्थांनी जलसमाधी घेण्याचा इशारा दिला आहे. मुरबे जिंदाल बंदर विरोधी संघर्ष समितीचे सचिव प्रमोद आरेकर यांनी ठामपणे सांगितले, जेएसडब्ल्यूचे बंदर आमच्या जीवनावर कुरघोडी करणारे आहे. आमच्या शेतजमिनी, समुद्र आणि भावी पिढीचा विनाश रोखण्यासाठी आम्ही मरणाला सामोरे जाण्यासही तयार आहोत. मुरबेगाव सरपंच मोनालिस आणि संघर्ष समितीचे सचिव प्रमोद आरेकर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ग्रामस्थांचा तीव्र आक्रोश, Jsw बंदराविरोधात ग्रामस्थांचा संताप. उद्याच्या आंदोलनामुळे जेएसडब्ल्यूच्या गेटसमोर तथा एमपीसीबी बोईसर याच्या कार्यालयासमोर होणार आहे. चिघळलेला तणाव अधिक धोकादायक वळण घेण्याची भीती व्यक्त होत आहे. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.
आज आपल्या मुरबे या ठिकाणी जलसमाधीचं आपण आवाहन केलं होतं लोकांना, पण ती तात्पुरता स्थगित करण्यात आलेली आहे. कारण काय नेमकं?
नेमकं कारण म्हणजे आजचं हे आपलं अ, एवढी लोकं जमलेली होती ती जलसमाधीसाठी. जलसमाधी पण त्यासाठी काही कारणास्तव आपले तूर्त असल्यामुळे आपण ही जलसमाधीचा कार्यक्रम आजचा रद्द करतोय. तो कार्यक्रम आपण पुढचा रविवारी म्हणजे अ, पाच तारखेला कर करण्यात येतो.
ह्यानंतर तुम्ही रॅली वगैरे कुठे काढणार आहेत का?
रॅली वगैरे आपण सातपाटीला आणि उद्याला एम पी सी बीला म्हणजे प्रदूषण मंडळाकडे आपण जाणार आहोत.
जसं व्हॉट्सअपवरती चर्चा होते की जे एस डब्ल्यूच्या गेटसमोर आपण अ, आंदोलन करणार होतात, तर त्याबाबतचे काय आपल्याला अ, लोकांना सांग- सांगायचं आहे?
हं, हं. त्याबाबत आपण जे एस डब्ल्यूच्या गेटवर आपण उद्याला जाण्याचं जाणार आहोत. त्यासाठी आपण अ, पोलिसांची परमिशन सुद्धा घेतलेली आहे.
सांगाल नेमकं?
अ, नमस्कार. आज जे या ठिकाणी मुरबे येथे J S W private limited हे प्रस्तावित बंदर जे येऊ घातलेलं आहे, ह्या बंदराला आमचा सर्व मच्छीमार शेतकऱ्यांचा, ग्रामस्थांचा विरोध आहे. सदर बंदर हे नांदगाव पोर्ट म्हणून होतं आधी त्याचं नाव, परंतु दोन हजार बारा साली जनसुनावणी झाल्यानंतर दोन दोन हजार तेवीस साली त्यांनी सदर बंदर आम्ही नांदगाव येथे न बांधता म्हणजे त्याचं विड्रॉल केलं, कोर्टात लिहून दिलं. परंतु मुरबे आणि नांदगाव ह्याच्यामध्ये फक्त दोन किलोमीटर अंतर आहे. ज्या ठिकाणी नांदगाव बंदर होणार होतं तेच ठिकाण आज मुरबे, फक्त नाव बदललेलं आहे. त्यामुळे आमचा पूर्ण विरोध आहे आणि त्याने जो दिलेला अहवाल आहे तो अपूर्ण आहे, कारण जो अहवाल आहे त्यात माहिती दिल्यानंतरच आम्ही त्यावरती प्रश्न जनसुनावणीला विचारणार आहेत. म्हणून जी एम पी सी बीने जनसुनावणी लावली लावलेली आहे ती कायद्याला धरून नाही आहे. इनकम्प्लीट त्यांचा अहवाल आहे, ए I report जो म्हणतो आपण तो इनकम्प्लीट आहे, म्हणून त्याने तो अहवाल पूर्ण द्यावा म्हणून आमची मागणी होती. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं की सदर जनसुनावणी पुढे ढकलण्यात यावी, परंतु त्यां त्यांनी आमचं म्हणणं न ऐक ऐकल्यामुळे आज आम्हाला जलसमाधीचा निर्णय घ्यावा लागला. परंतु जलसमाधी हा शेवटचा टप्पा असल्याने पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलं, म्हणून या ठिकाणी जे डी वाय एस पी विकास नाईक साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आम्हाला विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला आम्ही मान देऊन त्वर त्वरित म्हणजे सध्या तरी आम्ही हा जलसमाधीचा कार्यक्रम स्थगित ठेवलेला आहे. परंतु स्थगित केला म्हणजे असं नाही की करणार नाही. आम्ही जर आमचं म्हणणं ऐकलं नाही तर आम्ही हा कार्यक्रम म्हणजे पुन्हा ते निवेदन आम्ही दिलेलं आहे, हा पाच येणाऱ्या पाच तारखेला रविवारी जलसमाधीचा कार्यक्रम ठेवू. आज संध्याकाळी सातपटी येथे आम्ही जनजागृतीपर एक रॅली आयोजन केलेले आहे. त्यानंतर उद्या तुम्ही म्हटल्याप्रमाणे जे एस डब्ल्यूच्या गेटवरती आणि एम पी सी बी ज्यांनी ही प जनसुनावणी लावलेली आहे त्यांच्या गेटवर एम पी सी बीच्या जे प्रादेशिक अधिकारी आहेत सिंग यांच्याकडे जाऊन सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि नंतर सहा तारखेला जनसुनावणीला आम्ही मुरबे गावातून पाच हजार लोक त्या ठिकाणी जनसुनावणीला विरोध करण्यासाठी, ह्या पोर्टला विरोध करण्यासाठी म्हणून जाणार आहोत.
रद्द करा, रद्द करा. समुद्र आमच्या हक्काचा, समुद्र आमच्या हक्काचा. एक दो, एक दो.